नमस्कार माझा सद्गुरु रामदासा, जय जय रघुवीर समर्थ. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल सद्गुरु ज्ञानेश्वर तुकाराम महाराज की जय. आज आपण मनाच्या श्लोकामधील 55वा श्लोक पाहत आहोत. सुरुवातीला आपण श्लोक पाहूया. नसे मानसी दुष्ट आशा दुराशा, वचे अंतरी प्रेम आशा पिपाशा, ऋणी देव हा भक्तिभावे जयाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. नसे मानसी दुष्ट आशा दुराशा. जी व्यक्ती संसारामध्ये येते त्या व्यक्तीच्या मनामध्ये निरनिराळ्या प्रकारच्या आशा असतात आणि त्या आशा चांगल्या असतीलच असं नाही, बऱ्याच वेळाला त्या दुराशा असतात. याचा अर्थ त्या अधपतनाकडे नेणाऱ्या असतात. आशा असावी, फक्त भगवंताच्या दर्शनाची आशा असावी. बाकीच्या ज्या आशा उत्पन्न होतात त्या आम्हाला पुनरपी जननम मध्ये अडकवितात. त्यातल्या त्या तमोगुणातल्या आशा ज्या आहेत त्या आम्हाला निरनिराळ्या अन्य योनींच्या मध्ये ज्या पाप योनी आहेत त्यामध्ये नेतात. रजोगुणाच्या आशा आम्हाला मनुष्य जन्मात वारंवार जन्माला घालतात. तर सत्वगुणाच्या आशा सुद्धा भगवंताला सोडून राहिल्या तर निरनिराळ्या उच्च लोकात राहून पुन्हा एकदा पृथ्वीवर यावं लागतं, मनुष्य जन्म घ्यावा लागतो. म्हणून आशा असलीच पाहिजे तर ती भगवंताच्या दर्शनाची असली पाहिजे. हा भाव आम्ही या ठिकाणी लक्षात घेतला पाहिजे. थोडस काही गोष्टीचं स्पष्टीकरण एखाद्या उदाहरणाने दिलं तर ते जास्त चांगलं होईल म्हणून एक उदाहरण देतो. संसारामध्ये बऱ्याच वेळेला रजोगुणाच्या माध्यमामधून मला हे असावं वाटणं चांगलं, पण दुसऱ्याला चांगली गोष्ट मिळालेली न देखवणं हे त्याच्यापेक्षा वाईट. आता ह्या वाईट गोष्टीकडे जर अंतःकरण गेलं तर व्यवहारामध्ये सुद्धा नुकसान होतं आणि पुढचा मार्ग सुद्धा रोखला जातो. एक सहज उदाहरण आठवलं म्हणून सांगतो. एक देवतेचे काही भक्त असतात, तर एकाच देवतेचे दोन भक्त होते. यामध्ये आम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की मंत्राधीनंच दैवतम, त्या देवतेला तुम्ही काय मागता याच्याशी कर्तव्य नाही. त्या मंत्राचा विशिष्ट जप झाला की त्या देवतेला यावंच लागतं आणि त्यांनी ते मागितलं ते द्यावं लागतं.
फक्त भगवंताविषयीचेच जे काही मंत्र आणि नामस्मरण आहे त्यामुळं भगवंत मात्र तुम्ही जे अयोग्य मागाल ते देत नाहीत, पण अन्य देवता मात्र प्रसन्न झाल्या की तो जे मागेल ते देतात.
बसा बघा.
उदाहरण सांगायचं झालं तर एखाद्याच्या डोक्यावर हात ठेवलं की तो भस्म होईल, देऊन टाकला आशीर्वाद.
आणि वाटतं मला फोन आला बरं का
असं भगवंत करत नाही.
होय.
पण मला सांगायचं तात्पर्य काय की एका देवतेचे दोन भक्त होते.
आणि वाटतं फोन आला मला, महत्वाचं काम आहे.
एक भक्त व्यापारी जो आहे त्याचा व्यापार विशेष चालत नसे, दुसऱ्याचा मात्र जोरात चालत असे.
मग म्हटलं त्याला फेकून त्याला पाहिजे, त्याला मला माहित मला पाहिजे म्हणलं असतं तर मी केलं असतं. मित्राला पाहिजे म्हणजे मित्राला शॉपिंगला गेला आणि त्याच्या हातात चाललं नाही.
दोघही एकमेकाच्या समोर राहत होते.
म्हणणार बाकी किती किती 15,000.
एकाचा बंगला भला मोठा होता, दुसऱ्याचा लहान. आणि ज्याचा बंगला लहान आहे यांनी त्या देवतेला प्रसन्न करून घेतलं.
उद्या लगेच करतो मग.
देवतेने सांगितलं काय मागायचे ते माग. यांनी स्वतःसाठी काही मागावं ना, बंगला द्या, पैसे द्या. परंतु समोरच्या व्यापाऱ्याचा तो द्वेष करत असल्यामुळे त्यांनी सांगितलं, हे
त्यालाच लागत असेल तर.
मी त्याला म्हणलं की तुला लागतात का?
देवते, मला त्याला जे देतील त्याच्या दुप्पट मला दे.
नाही म्हणलं ओंकार लागतात. मग नाही म्हणला लागा माझ्याकडे.
तथास्तु म्हणून देवता निघून गेली. कालांतराने याचा बंगला मोठा झाला, त्याचा खाली लहान दिसायला लागला. त्यांनी माहिती काढल्यावर त्याला कळलं की देवता प्रसन्न झाली.
त्याला माझ्याकडे फिरून दिलाय.
त्यांनी त्याच देवतेला प्रसन्न करून घेतलं. देवता म्हणाली, माझा इलाज नाही, तुला जे मिळेल त्याच्या दुप्पट त्याला आपोआपच मिळणार आहे, मी त्याला वर दिलाय.
तर मग कसं करायचं?
हाही इतका द्वेष करणारा, मत्सर करणारा होता. यांनी सांगितलं, देव हे देवते, तू म्हणतीस ते तसंच होणार ना? म्हणाले हो. मग म्हणाले, माझा एक डोळा जाऊ दे, हे तू मला दे. म्हणजे लोकांनी मला डुचकं म्हणलं तरी चालेल, तो आंधळा झाला पाहिजे. अशा प्रकारचा भाव ज्या वेळेला आम्ही संसारामध्ये असतो त्या संसारातल्या आशेत गुरफटत गेलं की तमो आणि रजोगुणामुळे उत्पन्न होतो आणि शेवटीला त्या व्यक्तीचा एका अर्थाने नाश होतो, अधःपतन होतं.
मला
म्हणून आम्हाला जर आमचं अधःपतन होऊ द्यायचं नसेल तर या प्रकारच्या दुराशा ज्या आहेत की ज्यामुळे आमचं अधःपतन होतं त्या आम्ही आमच्या मनातून
आणलं का मला ते चेंज करायचं आपल्याला.
तुमची इच्छा.
काढून टाकल्या पाहिजेत.
तुम्ही काय पण करा मग.
असं या पहिल्या चरणाच्या आधारावर आपण लक्षात घ्यायचा. वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा. आता या ठिकाणी भगवंताविषयीची प्रेमाची भावना उत्कट असावी याच्यासाठी सुद्धा पिपाशा हा शब्द वापरला. अन्यत्र वापरला तर तो थोडासा एका वाईट अर्थाने आहे, पण भगवंताच्या इच्छेसाठी वापरला. काय पहा, भगवंताची विलक्षणता अशी आहे की भगवंताला वाईटातला वाईट शब्द लावला तरी तो पवित्र होऊन जातो. उदाहरण सांगायचं झालं तर चोरी हा शब्द एरवी वाईट, पण भगवंताला लावला आणि चित्त चोर असा शब्द प्रयोग केला की तो चोर नावाचा शब्द सुद्धा पवित्र होतो.
तेच म्हणलं बघा. 2100.
म्हणून भगवंताकडे नेणारी प्रत्येक गोष्ट पवित्र असते हे आम्ही लक्षात घ्यायचं.
नीट बोलू का? नीट बोलू का?
सांगायचं तात्पर्य की त्याने जर व्यवहारामधल्या निरनिराळ्या प्रकारच्या आशा ज्या दुष्ट आहेत त्या सोडून केवळ एकट्या भगवंताचीच उपासना सुरू केली तर मग मात्र त्याचा विकास झाल्याशिवाय राहत नाही, हे आम्हाला लक्षात येईल.
मारणारा प्रसंग गणेश.
मग कसा विकास होतो? तर पुढे जे म्हटलंय ऋणी देव हा भक्तिभावे जयाचा, हेही अत्यंत महत्वाचं आहे. आम्ही भगवंताची भक्ती करतो, भगवंत भक्ताची भक्ती करतो. भगवंताला अन्य कुठल्याही शस्त्राने, अस्त्राने, उपायाने बांधता येत नाही. भगवंताला बांधता येतं ते उत्कट प्रेमाच्या भावनेनी, भक्तीच्या भावनेनीच बांधता येतं. उत्कट भक्ती उत्पन्न झाली की भगवंत आम्ही सांगू ते तयार करायला तयार होतो.
असंच काम होतं.
काही उदाहरणं मागे सांगितली, आजही काही उदाहरणं आपण पाहूया. अर्जुनाच्या रथाची घोडे जसे भगवंतांनी धुतले, तसेच धर्मराजाच्या यज्ञामध्ये उष्टे काढण्याचं काम भगवंतांनी केलं. आणि तो तर 5000 वर्षापूर्वीचा कालखंड आहे. आधुनिक काळामध्ये सुद्धा संतांच्या जीवनामध्ये जे विविध स्वरूपाचे प्रसंग येतात ते काय सांगतात आम्हाला, की भगवंत जनाबाईच्या बरोबर दळण्यासाठी आला, भगवंत नामदेव जी कामं सांगतील ते करण्यासाठी नेहमीच हजर असे. श्रीखंड्या म्हणून एकनाथ महाराजांच्याकडे राहिला. सांगायचं तात्पर्य काय, भगवंताला एकाच दोरीनी बांधता येतं आणि ती भक्तीची दोरी असली पाहिजे. त्या भक्तीच्या दोरीनीच तो बांधता येतो, अन्य कुठल्याही साधनाने बांधता येत नाही. पण भक्ती वाटते तेवढी सोपी नाही. मन भगवंताला लावणं वाटतं तेवढं सोपं नाही. म्हणून मन भगवंताला लावण्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे, तर साधना केली पाहिजे. एक लक्षात घेतलं पाहिजे, मन एक क्षण सुद्धा रिकाम राहत नाही, त्याला काही ना काही काम द्यावं लागतं. सहज उतारलं आठवलं म्हणून सांगतो आणि या गोष्टीचा समारोप करतो की एकाने एका पिशाच्याला प्रसन्न करून घेतलं ते क्षणामध्ये सांगितलेलं काम करत असे. बंगला पाहिजे, बंगला मिळाला. गाडी पाहिजे, गाडी मिळाली. काही नाही थोडक्यात. पण त्यांनी सांगितलं मी गप्प बसणार नाही. गप्प बसलं की काम नाही सांगितलं की तुला खाऊन टाकेल. मग एवढी कामं करून घेतल्यावर त्याच्या लक्षात आलं की याला एकच काम दिलं पाहिजे, म्हणून त्यांनी मलखांब बांधायला सांगितला आणि सांगितलं दुसरं काम सांगेपर्यंत हा जो बांधलेला मलखांब आहे याच्यावरून खालून वर आणि वरून खाली जायचं. सांगायचं तात्पर्य, हे जे मन चंचल आहे या चंचल मनाला अन्य संसारातल्या गोष्टीमधून काढून केवळ परमेश्वराच्याच ठिकाणी एकरूप जर केलं तर मग काय होईल? जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. आणि तो सर्वात उत्तम असलेला जो भगवंत आहे त्याचा तो दास होईल. तो भगवंताचा दास होईल का भगवंत त्याचा दास होईल हा विशेष महत्वाचा विषय नाही. तर दास्य भक्तीमुळे काय होतं तर अंतिम स्वरूपाच्या त्या पदाची प्राप्ती होते.
त्यांचं कोणत्या दुसऱ्यांचं नाव लिहिलं.
आणि एकदा का त्या पदाची प्राप्ती झाली की मग पुनरपी जननम पुनरपी मरणम यामध्ये तो अडकत नाही.
हा.
सर्व सर्व गोष्टीचा विकास त्या ठिकाणी होतो. अशा प्रकारचा माझा सर्व गोष्टी संसारातल्या सोडून विकास झाला पाहिजे आणि भगवंताची प्राप्ती झाली पाहिजे असं वाटत असेल तर हे जे मन आहे चंचल मन, हे संसारातून काढून भगवंताला अर्पण करणं एवढाच इलाज आहे. आणि असं जर भगवंताला अर्पण केलं आणि भगवंताचे दास झालो तर आम्ही निश्चितच धन्य होऊ. एवढ्या पुरता आपण आजच्या पुरता आपण इतकंच लक्षात घेऊ. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, सद्गुरु ज्ञानेश्वर तुकाराम महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.